नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही नक्की चांगलेच असणार. आज सकाळपासून नाशिकमध्ये पाऊस पडतोय. चला तर बघूया, तुम्हाला दाखवतो मी बाहेरचं. तुम्हाला पाऊस तर मी दाखवलाच. आता आपण थोडंसं Riyansh सोबत मस्ती करू, बघू तर तो काय करतोय. Riyansh काय करतोय? गाडी कुठे तुझी? गाडी गाडी कुठे आहे? दाखव. ॲम्ब्युलन्स आहे ना ती? दाखव. ॲम्ब्युलन्स आहे.
फिरव मागे तिला येऊ दे मागे.
दे ना मला. कोणाची ती ॲम्ब्युलन्स?
आत्याने दिली बरं.
कोणाची?
आत्याने.
आत्या?
हां,
आत्याने दिली? हा, खरं खरं सांग.
तिकडे बघ, मामाने दिली मला.
हे बघ. नाही रे, ट्रॅक्टर कुठे तुझा? कुठे ट्रॅक्टर?
शेतावर गेला म्हणा ट्रॅक्टर.
हा,
ट्रॅक्टर गेला शेतावर म्हण, शेतावर गेला म्हणा ट्रॅक्टर.
शेतावर. आण बरं आपली गाडी कोणती?
भात लावायला गेला म्हणा.
आण बरं. कुठे
कुठे? हा, बाबाकडे चावी नाही.
कुठे?
चावी बाबाकडे नाही ट्रॅक्टरची. तुझ्याकडे चावी दिली होती मी. हा, चावी पण तुझ्याकडे दिली होती मी. कुठे? अरे गणपती, चावी तुझ्याकडे होती. कुठं? <laughs> आप्पाकडे आहे.
कोणाकडे?
अरे तिकडे आहे. चला तर घेऊन येऊ आपण चावी. चला आता आपण चावी घेऊन.
पळाला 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 पळाला.
हा ना.
काय कुठे गेला तू? चल तिकडे चल. गाडी आणतो आपण सगळ्या गाडी आणल्या का तू? हा, काय रे Riyansh, गाडी आणली आपली?
एक गाडी
हा, कुठे? काय करतोय तू?
हे बघ, सांग. एक गाडी आमची ॲम्ब्युलन्स म्हणा, ॲम्ब्युलन्स
एक नंबर गाडी आहे.
ही गाडी.
हा,
हा, आता आता ट्रेन बोलवा.
आता आता काय?
दादूसला फोन करा. दादूसला फोन लावा. द्या फोन लावा दादू. हा,
कोणाला बोलवलं तू?
दादूसला ना.
तुझ्या कारचा ऍक्सिडेंट झाला का?
लावा फोन.
ऍक्सिडेंट झाला? हा, लाव कॉल. दोन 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 पोलीस. अच्छा, हा हा,
काकाचा ऍक्सिडेंट झाला. हा,
बोलो.
नो नो म्हणतो.
नाही येते का ते?
दुसऱ्याला लावू मग आता. हा, लाव दुसऱ्याला. बॅटरी डाऊन झाली. लय अडचणी बा. बॅटरी डाऊन झाली.
खूप अडचण आहे.
आता काय?
जाऊ दे आता, आपल्या आपण घ्या बघतो. हा हा.
अरे बापरे, तूच ऍक्सिडेंट करतो का रे स्वतःहून?
आता काय करायचं? त्यात पाऊस आला.
दरी गाडी घे, दरी आहे बघ तिथे छोटी छोटी गाडी बघ, ते बघ तिथे. हा छोटी गाडी आहे ना. हा
हा काय?
मी नाही, येणीच पाडली गाडी.
कोणी कोणी काय?
माझं नाव खोटं सांगतो, कसा मारतो बघा.
पप्पाला काय रे मारतो? जोरात.
हनी सिंगचं गाणं बोल.
हा मोठं. हा वरती बघ ना, गाणं म्हण चांगला. हा म्हण गाणं चांगलं.
भूत असं करता का?
रडू दाखव, रडू दाखव.
असं रडतो तो?
<laughs> हसू दाखव.
नीट रड.
<laughs> हस जोरात हस. हा हा, आता गाणं म्हणा.
गाणं
सा सा रे ग. हा, चला नाचून दाखवा, चला चला नाचून दाखवा.
ये चिवताई ये.
Sit down, stand up, stand up. Yes, okay.
1 2 3 start. नाचा. गणपती बाप्पा मोरया. नाचो, नाचा रे नाचा. हे बघ कोण आहे, बघ समोर बघ कोण आहे. कर हाय कर, हाय कर ना, मला लोटू नको, हाय कर इकडे ना, हाय कर त्यांना कर.